लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. कोकणातील सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात महायुतीमधून कोण उमेदवार असणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा गृह जिल्हा असलेला या मतदारसंघात महायुती कोणाला उमेदवारी देणार हे सध्या चर्चेचा विषय झाला आहे आणि महायुतीमध्ये येथे उमेदवारांची रांग देखील लागलेली आहे. भाजप आणि शिंदे गटात सिंधुदुर्ग-रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. येथून उमेदवारी कोणाला मिळणार आणि राणेंना उमेदवारी नाही मिळाली तर ते काय करणार तेच या व्हिडिओमधून आपण पाहूया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ 10 वर्षांपासून शिवसेना ठाकरे गटाच्या ताब्यात आहे. शिवसेना राष्ट्रवादी फुटीनंतर या मतदारसंघाचं गणितही बदललंय. राज्यात भाजपला अजितदादांच्या राष्ट्रवादीची साथ मिळाली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजप आणखी मजबूत होणार आहे. खासदार विनायक राऊत यांना या घडामोडींचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून खासदार विनायक राऊत यांना हॅट्रिक साधण्याची यंदा संधी आहे, मात्र त्यासाठी त्यांना प्रचंड परिश्रम घ्यावे लागणार आहेत. दुसरीकडे या मतदारसंघातून शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी येथे तयारी देखील सुरू केली आहे. शिंदे गटाकडून उदय सामंतांचे बंधू किरण सामंत इच्छुक आहेत. विशेष म्हणजे रोकेगा कोण असं स्टेटस ठेवणाऱ्या किरण सामंतांनी काही तासातच जर रवींद्र चव्हाणांना उमेदवारी मिळत असेल तर त्यांचा प्रचार करणार असं सांगून जागा सोडण्याचीही तयारी दर्शवली आहे. शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकरांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा शिंदे गटाचीच असल्याचा दावा केलाय. किरण सामंत हेच येथून उमेदवार असतील असं त्यांना ठामपणे सांगितलंय. किरण सामंत यांची कोकणात किंग मेकर अशी ओळख आहे. सर्वसामान्यांना कधीही उपलब्ध असणारे, कोणत्याही कामासाठी पुढे असणारे असे सर्वसामान्यांसोबत असणारे ते नेते आहेत. त्यांची ही वेगळी शैली आहे. किरण सामंत यांची व्यावसायिक उद्योजक अशी देखील ओळख आहे. उदय सामंत यांच्या पाठीशी त्यांची भक्कम साथ आहे. शिवसेनेतील फुटीनंतर ते शिंदे गटात सामील झाले. याआधी त्यांनी मशालीचं चिन्ह व्हॉट्सअप स्टेटसला ठेवल्यानं ती देखील चर्चा होती. ते ठाकरे गटात जाणार अशी चर्चा सुरू झाली, मात्र काही वेळातच हे स्टेटस देखील त्यांनी मागे घेतलं होतं. तर आता खुद्द नारायण राणे यांच्याही नावाची चर्चा सुरू झाली आहे. राणेंच्या खासदारकीची मुदत फेब्रुवारीमध्ये संपतेय, त्यानंतर ते काय करणार असाही सवाल उपस्थित होतोय. गुरुवारी कुडाळच्या दौऱ्यावर आलेल्या नारायण राणेंनी जे ट्यूट्यू करतायत ते आता बंद होईल. या जागेवर भाजप अधिकार सांगेल. आता कोणतीही कुस्ती नाही, खो खो नाही, कबड्डी नाही. आमच्याकडे जे होईल ते सामोपचारानं होईल. जो उमेदवार असेल तो नक्की 100% जिंकेल असा विश्वास नारायण राणेंनी व्यक्त केला आहे. गेल्या 10 वर्षापासून उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार देण्यास शिंदे गट माघार घेणार नाही हेही निश्चित आहे, कारण आगामी निवडणूक शिंदे गटासाठी प्रतिष्ठेची झाली आहे.
उमेदवार आमचाच असेल पण निर्णय वरिष्ठ घेतील असं शिंदे गटाकडून वारंवार सांगितलं जात आहे. मात्र दुसरीकडे रवींद्र चव्हाण यांचं नावही अचानक चर्चेमध्ये येण्यासाठी अनेक कारण आहेत. चव्हाण हे सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी ही देखील त्यांची वेगळी ओळख आहे. पालकमंत्री झाल्यापासून त्यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरीत पक्ष वाढवण्यावर भर दिलाय. पक्षानं दिलेली कोणतीही जबाबदारी निष्ठेनं पार पाडू अशी त्यांची उमेदवारीच्या प्रश्नावर प्रतिक्रिया असते. पण मग नारायण राणेंचं काय हा सवाल कायम राहतो. नारायण राणेंचे कोकणावर असलेली पकड, कार्यकर्त्यांचा पाठिंबा यावरून नारायण राणेंना उमेदवारी देणार. नारायण राणे हे स्वतः माजी खासदार निलेश राणे यांच्यासाठी याच जागेसाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा होती. कारण 2009 ते 2014 या कालावधीत निलेश राणे याच मतदारसंघात खासदार होते. मात्र ते आता कुडाळ विधानसभेसाठी तयारी करतायत. तर नारायण राणे यांना राज्यपाल पद दिलं जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. भाजपचे प्रदेश सचिव आणि माजी आमदार प्रमोद जठार यांच्या एप्रिल 2023 ला झालेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमावेळी माजी खासदार निलेश राणे यांनी तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळो ही ईश्वर चरणी प्रार्थना आहे असं वक्तव्य जठार यांना उद्देशून केलं होतं. त्यामुळे जठार हेच भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार असल्याचे संकेत स्वतः निलेश राणेंनी वर्षभरापूर्वीच दिले. नारायण राणेंनीही कुडाळ दौऱ्यावर असताना कोणाचंही नाव न घेता उमेदवार हा भाजपचाच असेल असं म्हणत एक प्रकारे प्रमोद जठार यांना पाठिंबा दिल्याचं बोललं जात आहे. येत्या काळात रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेचा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेचे समर्थक किती, ठाकरेंचे समर्थक कोण, कोणाचं वर्चस्व इथं आहे हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. पण याच मैदानात भाजपनं उतरण्याची तयारी केली आहे आणि त्यामुळेच हा सामना अधिक रंजक होताना दिसतोय. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आता बदललेल्या राजकीय समीकरणानंतर कोण जिंकणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. या सर्व घडामोडींवर आपलं महानगर माय महानगरचं लक्ष राहणार आहे. या संबंधीच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी माय महानगरला व्हिजिट करा. त्यासोबतच आमचे Facebook, Twitter, Instagram अकाउंटला लाईक आणि फॉलो करा. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.